या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
ते बाकीचं माझ्या मी निस्तरतो, एवढंच म्हणणं आहे. आता बाकीचे तुमच्या तुम्ही बघा म्हणते, मला काही येणं होत नाही. हां,
इनु देवारे आणि आडेकर, मुन्ना आडेकर.
एक तास झाले त्याची वाट बघितली, तो आजपर्यंत आला नाही.
सोलापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. एका हॉटेल कर्मचाऱ्याला विद्युत धक्का लागल्यानंतर हॉटेल मालकाने त्याला रुग्णालयाबाहेर टाकून पळ काढल्याची घटना घडली आहे. या प्रकरणाने संताप व्यक्त केला जात आहे. गुलाब अर्जुन रणदिवे, वयवर्ष 51, राहणार सिंदफळ, तालुका तुळजापूर असे जखमी कर्मचाऱ्याचे नाव आहे. गुलाब हे सिंदफळ येथील SK हॉटेलमध्ये गेल्या 9 वर्षापासून वेटर म्हणून काम करत होते. काल 31 जुलै 2025 रोजी संध्याकाळी 4:30च्या सुमारास हॉटेलच्या गच्चीवरील पाण्याची टाकी भरताना त्यांना विद्युत वायरचा धक्का बसला. यामुळे ते गंभीर जखमी होऊन खाली कोसळले. गुलाब यांना तातडीने सिंदफळ येथील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र त्यांची गंभीर अवस्था पाहून डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी सोलापूर शहरातील रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. यानंतर हॉटेल मालकाने गुलाब आणि त्यांच्या नातेवाईकांना सोलापूरच्या होटगी रोडवरील मँगनीज सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बाहेर सोडले आणि तेथून पळ काढलाय. आमच्या नवऱ्याला गंभीर अवस्थेत हॉस्पिटलमध्ये टाकून मालक पळून गेलाय. आम्ही त्यांना खर्चासाठी विनंती केली, पण त्यांनी दमदाटी केली. आम्ही गरीब आहोत, आम्हाला न्याय मिळावा. हॉटेल मालकांनी आम्हाला धमकावलंय. आम्ही फक्त हॉस्पिटलचा खर्च मागतोय, पण त्यांनी आमच्याशी दादागिरी केली आहे. आम्हाला लवकरात लवकर न्याय हवा, अशी मागणी पीडित कुटुंबाने केली आहे. या घटनेमुळे गुलाब रणदिवे यांच्या कुटुंबावर मोठे संकट कोसळलं आहे. त्यांनी हॉटेल मालकावर कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे.
तो पण तेवढा खर्च द्यावा त्या मालकाने. माझ्या घरी एक महिना नव्ह 10 महिने पडू द्या, ते बाकीचं माझ्या मी निस्तरतो, एवढंच म्हणणं आहे.
कोण कोण असतं घरामध्ये?
हां,
आम्ही चौघच.
घरामध्ये कोण कोण?
मग आम्ही चौघजण, मी, वडील, एक बारका भाऊ आहे आणि भाचा असते आणि मम्मी.
मुलगी केली तिला घरची मुलगी आहे.
हां, मी पण हॉटेलवरच कामाला आहे, नाही
तुम्ही काय करताय काम? तिथेच?
नाही,
दुसरीकडे, मी नंदनवन हॉटेलला कामाला आहे. हां,
काय मालकांशी तुमचं बोलणं झालं? काय बोलणं?
त्याने म्हणले की माझ्या ज्यानं जेवढं होतं तेवढं मी केलं, आता बाकीचे तुमच्या तुम्ही बघा म्हणते, मला काही येणं होत नाही. हां, एक तास झाले त्याची वाट बघितली, तो आजपर्यंत आला नाही.
आम्हाला आडवं बोलायला
हां,
मग म्हणून आम्ही मागणी
कशी आहे पेशंटची परिस्थिती?
नाही आता बरोबर आहे, बघू शकतो, तसं काही नाही,
जाऊ बघून जाऊ येऊ.
काय तुमची काय मागणी आहे आता?
बघूनच आलो आता.
आम्हाला मागणी आमच्या पेशंटला नीट करायचं,
त्यांना जोपर्यंत हॉस्पिटलमध्ये आहे तोपर्यंत एवढा खर्च द्यावा, एवढीच मागणी आहे माझी, दुसरं काय मागणी नाही.
आमच्या पेशंटला नीट करायचं.
हां, जोपर्यंत हॉस्पिटलच्या बाहेर निघत नाही तोपर्यंत एवढी करून द्यावी मला, बाकी काही नाही.
आम्हाला काय करणं होत नाही, त्यांनीच नीट करायचं, त्यांनी खर्च द्यायचा.
ह्या का साहेब त्यांच्या कामावर झाले 9 वर्ष झाले माझं मालक काम करतात आणि मला वाकडं बोलायचं, मी काय खर्च पाणी देऊ शकत नाही.
हं, हं,
मग मी म्हणलं मला खर्च पाणी देऊ, माझी 2 लेकरं उजवा बाजूची कशानं, तर मला आडवं बोलायला लागलं ते मी शापत देणार नाही म्हणून.
हं. तुमच्या पतीचं नाव काय आहे? वय काय आहे?
माझं गुलाब रंदवे,
गुलाब अर्जुन रणदिवे.
हां, वय काय?
गुलाब अर्जुन रंदवे, राहणार शिंदफळ, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
हां, हां, हां. कशी झाली घटना?
कामावर झाली. मोटर चालू करायला गेली की वरली लाईट ज्यांची आहे का मालकानं सांगितली, ज्यांची लाईटच अंगावर पडली मालक.
हां, कुठे आहे हॉटेल हे?
SK dhaba, SK dhaba, Inu Devare आणि आडेकर, मुन्ना आडेकर.
हां, SK dhaba. कोण आहे मालक? हां, हां. अच्छा.
हा
तुमच्या पतीला काय काय म्हणजे कुठे इजा झाली आहे? कुठे जखम वगैरे झाली?
जखम ही बाजू पाक गेली आणि हे तर दोन्ही पायाला झाले आणि हे तर झाले बघा.
हां. हं.
हा
अच्छा. मग मालकांशी तुम्ही संपर्क केलात, काय बोलणं होतं त्यांचं मालकांचं?
मालकांचे
हं. मालक काय म्हणला तुम्हाला? मदत?
मालक मला देऊ शकत नाही म्हणलं पैसे.
हां.
हा दवाखान्याचा पैसे मी देऊ शकत नाही, तुम्ही भरा. तर मी काय म्हणलं माझ्यानं काय भरणं होत नाही, माझी 2 लेकरं जगवायचे आहेत, मी कशानं भरू, मी रोजचं खुरपून खाते, माझं बाळ अजिबात कामाला आहे, धाब्यावर रोटी मारताय म्हणलं, मला काय देणं होत नाही घेणं होत नाही, तुम्हीच मला दिलं पाहिजे म्हणलं.
हं.
मी अशी मागणी केली.
अच्छा.
हा 9 वर्षापासून
किती वर्षापासून काम करत होता तिथे? काय म्हणून काम करत होता?
येटर काम करत होतो.
वेटर काम करत होता.
हा येटर काम करत होतो.